Update India T V, हर खबर सच्चाई.
गवराळा येथील मुसळधार पावसाने शहरातील गवराळा वॉर्डातील चार घरे कोसळली. गोरगरिबांचा कच्च्या मातीचा निवारा अतिवृष्टीने जमीनदोस्त. निवाराच कोसळल्याने कांताबाई लांडगे, पिसू मिटपल्लीवार यांना अश्रू अनावर. तहसीलदार राजेश भांडारकर यांचे मार्गदर्शनात चिरादेवी सांझ्याच्या तलाठी प्रीती कोटांगले यांनी तत्परता दर्शवत पंचनामे केले पूर्ण. दिनांक एक सप्टेंबर रोजी झालेल्या ढगफुटी सदृश्य मुसळधार पावसामुळे भद्रावती शहरातील गवराळा वॉर्डात पिसू लिंगण्णा मिटपल्लीवार व विधवा व निराश्रित महिला कांताबाई बापूराव लांडगे व सुवर्णा रामा राजगडकर यांचे घरे जमीनदोस्त होऊन खाण्यापिण्याच्या अन्नधान्य इतर चीज वस्तूसह टीव्ही, कपाट, अंथरूण, कपडे अशा जीवनावश्यक बाबी अक्षरशः मातीमोल झाल्या. Update India T V न्यूजने याचा प्रत्यक्ष आढावा घेतला असता पावसापेक्षा अधिक मुसळधारा या प्रताडित कुटुंबाच्या डोळ्यातून वाहताना दिसल्या. खावे काय आणि निवारा शोधावा कुठे अशी अवस्था झाली होती. प्रशासनाने दिरंगाई न करता प्रभावित कुटुंबाला तात्काळ मदत करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधी सह भद्रावती तालुका प्रतिनिधी लिमेश मानुसमारे.
मवा घर नुकसान झालेलं आहे.
लहान लहान पोरं आहे. लहान लहान लहान
मवा घर नुकसान झाले पाऊसमुळे. मी गरीब आहो.
ते बकऱ्या राखून
मी बकऱ्या राखतो.
तर आता तुमची अपेक्षा काय आहे शासनाकडून?
जो आता मदत करा.
मदत करून द्या. आम्ही गरीब आहो, आम्हाला काहीच नाही आहे. आम्ही पोट भरतो. आता तुम्हीच आहे मायबाप, आम्हाला थोडासा मदत करून द्या. आता का करते आम्ही गरीब लोक, पान हातावर अन्न पातावर काना. आता आम्ही कसं.
Update India T V या ठिकाणी गवराळा वार्ड, गणपती वार्ड गवराळा इथे आहे. सरासरीपेक्षा अधिक पडलेल्या पावसामुळे या ठिकाणी निराश्रित आधारहीन विधवा कांताबाई लांडगे यांचं घर कोसळलेलं आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी प्रचंड असं त्यांचं नुकसान झालं आहे. आर्थिक नुकसानीसोबतच त्यांचा जीव वाचलेला आहे हे विशेष. ते संपूर्ण घर कोसळताना त्या पोळ्या वगैरे बनवत होत्या आणि त्यांच्या अंगावरतीच पूर्ण मलबा पडला. किमान सात टाके जखमी अवस्थेत त्या होत्या. मरता मरता म्हणजे मृत्युमुखी पडल्या असत्या, परंतु वाचलेल्या आहे सुदैवानं. आणि परंतु त्यांचं आर्थिक नुकसान हे फार मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. विशेष म्हणजे त्यांना कोणत्याही प्रकारचा आधार नाही. तरी कालच्या पावसामुळे झालेल्या नुकसानीची भरपाई शासनाकडून मिळावी अशी त्यांची इच्छा आहे.
का बोलू?
काय झालं नेमकं?
हे घर पडलं अंगावर, पोळ्या करता करता अंगावर पूर्ण पडलं माझ्या अंगावर. माझं नुकसान झालं आहे पूर्ण. तीन चार माया ह्या हं, अलमाऱ्या पडल्या, फुटल्या. टी व्ही सुद्धा फुटली माझी. पंखे खराब, पंखे फुटले. एक अलमारी नाव नाव दबून आहे, सायकल दबली. सारं माझं नुकसान झालं. एवढीच माझी विनंती आहे. आणि माझं म माझ्या डोक्याला मार लागला आहे. तीन सात टाचे बसले आहे. माझ्या घर घरपाच्या लोकांना मला दवाखान्यामध्ये नेलं आहे. एक सदानाम सदानाम त्याच्या मुलानं मला दवाखान्यामध्ये नेलं आणि त्यानं मला दवाखान्यामध्ये नेऊन हे केलं. त्यानंच माझ्या मुलाला फोन केला, माझ्या पोराला बोलावून माझी सोय केली.
आता शासनाकडून तुमची मागणी काय आहे?
साक्ष मग काही नाही बाबा, आता पुरवठा हं? मला बोलता नाही येत.
बोलताय या अशिक्षित, निराधार, कोणताही आधार नसलेल्या या कुटुंबाच्या त्या एकमेव या ठिकाणी आहे. त्यांच्या पालनपोषणाची जबाबदारी त्या स्वतःच पार पाडतात आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांचं घर या पावसामुळे कोसळल्यामुळे त्यांना राहण्याची, जेवणा खावण्याची ह्या सर्व बाबतीमध्ये त्यांना भविष्यात उणीव जाणवेल. तर त्यांची मागणी एवढीच आहे की शासनाने या बाबतीमध्ये पंचनामे करून आणि त्यांच्या म्हणण्यानुसार इथल्या ग्रामविकास अधिकाऱ्याने पंचनामा केलेला आहे. तहसीलदार साहेबांना त्यांची अशी विनंती आहे की शासनाला विनंती आहे की त्यांना जी काही भरपाई असेल, नुकसान भरपाई, ती उचित यथायोग्य लवकरात लवकर देण्याचे करावे.
हो.
और।